नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दामिनी पाटील व्लॉगमध्ये. कसं काय मंडळी, मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले नवीन रेसिपी, ती म्हणजे बटर चिकन रेसिपी. आम्ही पण फर्स्ट टाईमच बनवले, पण खूपच अप्रतिम झाली होती. म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत पण शेअर करूया. तुम्हाला पण जर ही रेसिपी बनवायची असेल तर न स्किप करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर आणि अजूनही कोणी चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. तर सर्वप्रथम आपल्याला बटर चिकन बनवण्यासाठी मेन म्हणजे लागेल तर चिकन. चिकन म्हणजे कसं चिकन, तर ते बोनलेस चिकन पाहिजे. आता मी घेतलं आहे पाव किलो बोनलेस चिकन. तर हे चिकन आपण मस्तपैकी स्वच्छ धुवून घेणार आहेत. चिकन मस्तपैकी स्वच्छ करून घेतले. आता आपण मिक्सरचं भांडं घेणार आहेत. त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं बारीक चिरून अद्रक आणि एक मिरची टाकू शकता. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही दोन मिरच्या पण टाकू शकता, पण रुद्र खात नाही तिखट, म्हणून आम्ही कमी मिरच्या टाकल्या. आता आपण मगाशी जी पेस्ट केली अद्रक लसूण आणि मिरचीची, ती चिकनवरती टाकणार आहेत. मिक्स करून घेणार आहेत चिकनमध्ये मस्तपैकी. आणि हे आपण आता सगळी ती पेस्ट व्यवस्थित टाकली चिकनवरती, बघू शकता तुम्ही, हे बघा. त्यानंतर आपण अर्धा लिंबू कापून घेणार आहेत आणि तो लिंबू व्यवस्थित चिकनवरती पिळून घ्यायचा, त्याचा पूर्ण रस काढायचा, चिकनवरती टाकायचा तो रस, लिंबाचा रस. आता लिंबू व्यवस्थित पिळून घेतलेला आहे आपण. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहेत. तर सगळ्यात आधी आपण घरगुती मसाला जो आपण तुम्ही यूज करता डेली वापरामध्ये तोच टाकायचा आहे. एक चमचा मी टाकला आहे, कारण की आपण तो दुसरा मसाला पण टाकणार आहे. त्याच्यानंतर हळद टाकली आपण, थोडासा गरम मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे जे आहे सगळे मसाले मस्त चिकनला लावून घ्यायचे. हाताने मस्तपैकी मिक्स करून घेतलं. आता हातानेच मिक्स करा शक्यतो, चमच्याने काय काय सांगायचं, हाताची सर चमच्याला नाही येणार, हातानेच मिक्स करा शक्यतो सगळ्यांनी. मस्तपैकी हात हाताने असं मिक्स करून घेतलेलं आहे चिकन. मसाला मस्त लागतोय आता त्याला. आता आपण हे मिक्स केल्यानंतर आहे ना थोडं मॅरिनेट करत ठेवायचं. ॲटलिस्ट पंधरा, कमीत कमी पंधरा मिनटं तरी मॅरिनेट ठेवा तुम्ही. जास्तीत जास्त अर्धा तास ठेवला तरी छानच उत्तम, जेवढं मॅरिनेट होईल तेवढं चांगलंच असतं. आता हे बटर चिकन मस्त मॅरिनेट होते तोपर्यंत आपण टोमॅटो प्युरी बनवून घेऊया. तर चला, टोमॅटो प्युरीसाठी दोन टोमॅटो घ्यायचे मीडियम आकाराचे, ते तुमच्या हिशोबाने साईजनुसार कापून घ्या. त्याच्यानंतर ते मिक्सरमध्ये टाका. ते कापून झाल्यानंतर टा मिक्सरमध्ये कापल्या टाकल्यानंतर छान प्युरी बनवून घ्या त्याची. तर आता आपली हे बघा, मी सगळे एवढ्या मोठ्या आकाराचे कापले, तुम्हाला तुमच्या हिशोबाने कापू शकता, बारीक तर बारीक पाहिजे तर बारीक किंवा मोठे कापा. आता ही आपली प्युरी आहे जी रेडी आहे, टोमॅटो प्युरी. आता आपण ही टोमॅटो प्युरी एक एकीकडे मी मस्त कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये सर्वप्रथम आपल्याला घ्यायचे बटर.
आता हे बटर तुम्ही तुमच्या हिशोबाने जेवढं टाकायचं तेवढं टाकू शकता. मला जास्त बटर आवडतं म्हणून मी जास्त बटर टाकलं. तर मी हे बटर टाकलं मस्तपैकी. बटर आता मेल्ट होत आहे छान. हे बटर चिकन असल्यामुळे ह्याच्यात आपण जास्तीत जास्त बटर यूज केलं आहे. ह्याचं नावच आहे कारण बटर चिकन. तर तेल खूपच कमी यूज केलं आहे. तर आपण आता हे मस्त बटर मेल्ट मेल्ट झालं आहे तोपर्यंत आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन आता घेणार आहेत. आता हे छान बटरवरती टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मस्तपैकी असं हे सगळं म चिकन जे आहे ते छानपैकी बटरवरती टाकलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जो खाली मसाला आहे तो पण त्याच्यातच टाकून घ्यायचा, कारण की मसाल्यावरतीच सगळं डिपेंड असतं. मस्तपैकी टाकून घेतलं आहे आपण आता. आता हे छानपैकी शिजून द्यायचं, झाकण ठेवायची गरज नाही. जर तुम्हाला वाटलं की शिजवायचं आहे लवकर, म्हणजे घाई आहे आपल्याला शिजवण्याची, तर तुम्ही झाकण ठेवून थोडं शिजू शकता. पण झाकण ठेवल्याने काय होतं माहिती आहे का, त्याला पाणी सुटतं खूप जास्त, मग ते रस्सा टाईपमध्ये होतं, मग ते आपल्याला व्यवस्थित हे नाही होत. तर आपल्याला हे सुक्कं करायचं आहे म्हटल्यावर हे उघडं झाकण नका ठेवू, याच्यावरती ओपनच ठेवा आणि असंच थोडा वेळ शिजवा, अर्धवट शिजवा. त्याच्यानंतर आपण आता ग्रेव्हीसाठी, बटर चिकनच्या ग्रेव्हीसाठी आपण दूध यूज करणार आहे. तर दूध अर्धा कप घ्यायचं. अर्धा कप आपण इथे दूध घेतलं आहे. त्यात आपण व्यवस्थित एका ह्याच्यात भांड्यात ओतून घेऊया हे दूध. त्याच्यामध्ये आपण आता यूज करणार आहे तो म्हणजे सुहाना बटर चिकन मसाला. तुम्हाला दाखवते मी. हा पाव किलोसाठी एकच पॅकेट असतो. तो मी पाव किलो चिकन आणलं आहे, सो मी अख्खं पॅकेट त्याच्यात यूज करणार आहे. हे बघा, बटर चिकन मिक्स मसाला. तर हा आपण यूज करणार आहोत. हा सगळा मसाला आपल्याला दुधामध्ये टाकायचा आहे आणि हा व्यवस्थित त्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही मसाल्याच्या, व्यवस्थित तो त्या दुधामध्ये मिक्स झाला पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घ्या तो. हे बघा, टाकता टाकताना हळूहळू टाकायचा, हळूहळू एकीकडे मिक्स पण करायचं चमच्याने. त्याच्यामुळे काय होतंय, दुधामध्ये त्या गुठळ्या होत नाही मसाल्याच्या. हा मसाला व्यवस्थित सगळा पॅकेट पूर्ण खाली करायचं दुधामध्ये, व्यवस्थित ग्रेव्ही करून घ्यायची. फक्त अर्धा कप दूध आणि सुहानाचा बटर चिकन मसाला पूर्ण पॅकेट हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एवढंच फक्त ग्रेव्हीसाठी आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. तर आता आपण व्यवस्थित हे गुठळ्या वगैरे व्यवस्थित फोडून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता आपलं ग्रेव्हीसाठी लागणारं जे मिश्रण आहे तर रेडी झालं आहे, ऑलमोस्ट रेडी झालं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता ते पूर्ण असं जाड जाड होतं ग्रेव्हीसारखं. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित चमच्याने मस्त घाटोळून घाटोळून घ्यायचं आहे. आता एका साईडला आपण जे चिकन मगाशी ठेवलेलं शिजत ते शिजले का नाही आपण बघूया आधी. तुम्हाला दाखवते मी.
तर हे chicken मस्तपैकी त्याच्यातलं सगळं पाणी सुकलेलं आहे व्यवस्थित आणि मस्त फ्राय झालं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये मस्तपैकी काढून घेणार आहेत. बऱ्यापैकी म्हणजे अर्धवट शिजलं आहे, कारण की अजून आपल्याला शिजवायचं आहे पुढे, त्याच्यामुळे म्हणून मी अर्धवटच शिजवलं हे chicken. आता आपण हे बाउलमध्ये व्यवस्थित काढून घेणार आहोत. सगळं ह्याच्यातला मसाला जो दिसतोय तो पण व्यवस्थित काढून बाउलमध्ये घ्यायचा, कारण आपण पुढची आता रेसिपी याच कढईत पुन्हा करणार आहेत. आता हा मसाला आपण व्यवस्थित काढून घेतोय. हे बघा मस्त दिसतंय ना बटर चिकन. तर आपण आता एका कढईमध्ये आता थोडंसं तेल, आता फक्त आपण थोडंसं तेल वापरणार आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं अजून याच्यामध्ये पण बटर आपण टाकणार आहेत थोडंसं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरमध्ये पण फक्त करू शकता किंवा फक्त तेलामध्ये पण करू शकता, पण आम्ही बटर आणि तेल मिक्स केलं इथे थोडं. आणि आता बटर मेल्ट होतं आहे छान. आता आपल्याला घ्यायची सर्वात प्रथम टोमॅटो प्युरी. तर ही टोमॅटो प्युरी जी आपण मगाशी बनवून घेतली ती आपण सर्वप्रथम तेलावरती टाकणार आहेत. तर आणि त्यानंतर आपण जी मगाशी प्युरी बनवली दूध आणि जो सुहाना बटर चिकन मसाल्याची प्युरी, तर ती प्युरी पण त्याच्यावरती तेलावर टाकणार आहेत. तर ही आपण मस्त की प्युरी पहिला टोमॅटो प्युरी टाकून घेतली. बघू शकतो मी पहिला बट टोमॅटो प्युरी छानपैकी बनव टाकून घेतली. ती थोडीशी अशी परतळायची छान, असा थोडा वास सुटला त्याचा, थोडा कलर बदलला प्युरीचा, की मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी मगाशी ग्रेव्ही बनवली होती दूध आणि बटर चिकन मसाल्याची, सुहाना बटर चिकन मसाला, तर त्या मसाल्याची जी प्युरी केली होती ती आपण आता पुन्हा ते टोमॅटो प्युरी जी आहे कढईमध्ये त्याच्यावरतीच आपण ही प्युरी पण टाकणार आहेत. त्यानंतर ह्या दोन्ही प्युरी व्यवस्थित अशा मस्तपैकी अशा वास येईपर्यंत छान सुकेपर्यंत, थोडं त्याच्यातलं पाणी सोकून घेईपर्यंत छान घाटोळत राहायचं, जाड होईपर्यंत. व्यवस्थित जाड झाला, थोडा कलर पण बदलेल. हा बघा कशी दिसते प्युरी मस्त. तर हे व्यवस्थित झाल्यानंतर पुढे आपल्याला ह्या ह्याच याच्यामध्ये आपल्याला हा व्यवस्थित घाटोळून घे घाटोळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे मगाशी जे chicken जे मगाशी chicken आपण काढून ठेवलं एका बाउलमध्ये, ते chicken आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हे बघा हे chicken आपण आता टाकतोय जे मगाशी बाउलमध्ये काढलं होतं व्यवस्थित. आता हे या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं. आता हे मगाशी आपण अर्धवट chicken शिजवून घेतलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला हे chicken पुन्हा एकदा थोडं शिजवावं लागेल, कारण की हे पूर्ण शिजलेलं नाही आहे अजून. सो आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मसाला पण बाउलमध्ये होता म्हणून ते थोडं पाणी मिक्स केलं आणि ते वरून थोडंसं पाणी टाकलं, जेणेकरून थोडं पाणी असलं तर मग ते व्यवस्थित शिजायला पण त्याला थोडं हे येईल. पाणी पाहिजेच ना शिजायला, भाजी शिजवायची असेल तर पाणी तर थोडं तरी लागतंच. सो आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आणि मस्तपैकी आता बघू शकता तुम्ही थोडी पातळ ग्रेव्ही करून घेतली. आता झाकण ठेवून घ्यायचं, थोडा उशीर शिजवायचं. शिजल्यानंतर हे बघा आता मी तुम्हाला दाखवते, वा वा काय वास सुटलाय म्हणून सांगू बटर चिकनचा अप्रतिम. तुम्ही नक्की करून बघा हा, कारण की आमच्या रुद्राला तर एवढी आवडली ही रेसिपी, एवढी आवडली की त्याने चांगल्या तीन चार चपात्या खाल्ल्या याच्यासोबत.
तर तुम्ही पण नक्की करून बघा ही रेसिपी, खूप छान आणि खूप अप्रतिम लागतं बटर चिकन. मी पण फर्स्ट टाईम केलं, मला पण माहिती नव्हतं इतकं छान लागेल असं. आत्ता आपण याच्यावर मस्त बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतले आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया. मी शक्यतो गावठी कोथिंबीरच वापरते, कारण की मला गावठी कोथिंबीरचा वास खूप जास्त आवडतो. आणि तुम्हाला कमेंटमध्ये मला सांगा आणखीन कशा कशा रेसिपी तुम्हाला कोणत्या कोणत्या बघायला आवडतील हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण नक्की तुमच्यासाठी रेसिपी बनवूया. आम्हाला तर बटर चिकन खूपच आवडलं आहे, तुम्हाला किती आवडलं ते नक्कीच सांगा बनवून. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणखीन तुम्हाला कशा प्रकारच्या रेसिपीज बघायला आवडतील. आणि हे बघा आपला बटर चिकन रेडी आहे आत्ता, खूप छान. तर या मंडळी बटर चिकन खायला माझ्या घरी. कशी वाटली बटर चिकन रेसिपी हे कमेंटमध्ये न सांगायला विसरू नका. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक् नक्की लाईक करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि तुम्हाला आणखीन अशा कोणत्या कोणत्या रेसिपीज व्हेज नॉनव्हेज ज्या काही असतील त्या तुम्हाला ज्या पण तुम्हाला ज्या पण रेसिपी तुम्हाला बघायच्या आहेत तर तुम्ही त्यांची नावं कमेंटमध्ये सांगा मला, मी नक्की तुमच्यासाठी त्या रेसिपी बनवणार. तर thank you so much. आणि असाच सपोर्ट दामिनी पाटील व्लॉगला तुमचा असू दे. आपले आता one point five K subscriber complete झाले, आपल्याला टेन के कंप्लीट करायचे आहेत, तर तुमच्या सपोर्टशिवाय हे अशक्य आहे. आणि आपला चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज व्हावं यासाठी प्रयत्न चालू आहेत, तर प्लीज सपोर्ट करा.